नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ज्वेलरी सेट बघणार आहोत. तर खूप छान आणि सुंदर असे ज्वेलरी सेट मला मिळालेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप कमी प्राईजमध्ये नव्याण्णवपासून स्टार्ट आहे, दीडशे ते दोनशेपर्यंत हे याची प्राईज आहे. तर हा नेकलेस तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा नेकलेस आहे. फक्त दोनशे चाळीस रुपयाची किंमत आहे. आणखी याचं तुम्ही फिनिशिंग बघू शकता, मॅट फिनिशिंग आहे. त्यानंतर यामध्ये स्टोन आहेत, ग्रीन आणखी रेड कलरचे स्टोन आहेत. खूप सुंदर असं नाजूक डिझाईन आहे. साडीवरती, ड्रेसवरती, कशावरतीही तुम्ही हे वेअर करू शकता. त्यानंतर याचे कानातले बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे कानातले आहेत. आणखी याचं जे नाजूक असं बारीक काम जे आहे याच्यावरती केलेलं आहे. कुड्यांप्रमाणेही तुम्ही हे वापरू शकता, घालू शकता. खूप छान आणि सुंदर असं याचं कानातलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं दुसरा जो नेकलेस आहे तोही खूप सुंदर आहे. लक्ष्मीचं हा हा जो नेकलेस आहे खूप छान आहे. याची स्टोन क्वालिटी मला इतकी आवडली, इतकी आवडली. खूप सुंदर असे स्टोन आहेत, जे आपले माणिक असतात त्याप्रमाणे जे क्लॅरिटी होती याची स्टोनची होती, त्यामुळे खूप सुंदर अशी क्लॅरिटी यामध्ये बघायला मिळते. त्यानंतर इथं लक्ष्मीचंही तुम्ही बघू शकता डिझाईन खूप छान आणि सुंदर असं कोरीव काम याच्यावरती केलेलं आहे. साडीवरती वेअर केल्यानंतर खूप छान दिसणार आहे. त्यानंतर इथं तुम्ही कानातले बघू शकता, कानातलेही खूप अँटिक आणखी सुंदर आहेत, खूप छान आहेत. तर याच्यासाठी आपल्याला लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणखी कमेंट करायला विसरू नका, आणखी कोणते व्हिडिओ आपल्याला बघायला आवडतील. तर इथं बघू शकता खूप खूप छान असं सुंदर असं नेकलेस आहे. तर हा जो नेकलेस आहे तो कॉलेजच्या मुलींसाठी खूप सुंदर आहे. याची फिनिशिंग मला खूप आवडली. याचे स्टोन एवढे चकाकत होते, रिअल डायमंडप्रमाणे याचे स्टोन चकाकत होते. तुम्ही इथं व्हिडिओमध्ये पण बघू शकता, खूप छान आणि सुंदर आहे, नाजूक आहे. वेस्टर्न आउटफिटवरतीही घालू शकतात, साडीवरतीही घालू शकतात. कॉलेजच्या मुलींसाठी खूप छान आणि सुंदर असं हे नेकलेस आहे. त्यामुळे तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर असं हा जो नेकलेस सेट आहे मला आवडलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा जो नेकलेस आहे मॅट फिनिशिंगमध्ये तोही मला खूप आवडला. याचं फिनिशिंग खूप छान होतं. त्यानंतर याचं फ्लावरमध्ये जे मॅट फिनिशिंग त्याने केलेलं आहे ते खूप सुंदर दिसतं, घातल्यानंतरही खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर यामध्ये स्टोन जे आहेत ते रेड कलरचे आहेत, प्रत्येक साडीवरती तुम्ही यूज करू शकता. तर खूप छान आणि सुंदर असं नेकलेस मला तर आवडलेला आहे, तुम्हालाही आवडणार आहे. त्यासाठी कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणखी कोणते आपल्याला व्हिडिओ बघायला आवडतील. तर खूप छान आणि सुंदर असा हा नेकलेस आहे. त्यानंतरचे कानातलेही खूप सुंदर आहेत, नाजूक आहेत. आणखीची फिनिशिंग मला खूप आवडलेलं आहे. प्रत्येकाचं प्राईसच्या मानानं, किमतीच्या मानानं खूप छान असं Meeshoवरून हे आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे ट्राय करू शकता. त्यासाठी मला लिंक टाईप करा किंवा मला कमेंटमध्ये लिंक असं देऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. भेटूया.